या गाडीला किक नाही आहे. पहिलं बी एस फोरमध्ये गाडीला किक होती, आता बी एस सिक्समध्ये गाडीला किक नाही ठेवला, किकलेस गाडी आहे.
आई किक तर पाहिजे हो मला, किकवालीच बुलेट पाहिजे. किक कसं म्हणजे माहिती आहे का, वजनदार वाटलं पाहिजे माणसाचं.
नाही ना मॅडम, आता नाही नाही रॉयल royal enfield
असं जरा असं असं करताना लय भारी वाटते, पॉवरफुल.
हो ना, पण रॉयल एनफिल्डमध्ये आता किक नाहीच ना.
मित्रांनो आज डायरेक्ट बुलेट घ्यायचं आपल्याला. लई दिवस झालं माझं स्वप्न होतं की मला बुलेट घ्यायचं होतं. मग आज फायनली आज मी गाडी घेणार आहे. फोर व्हीलर घेतली, आता टू व्हीलर बी घेणार आहे. पण टू व्हीलरमध्ये कसं मित्रांनो असं साधी सुधी नाही हो. आता ही कसं टू व्हीलरमधली थारच आहे, म्हणून मी डायरेक्ट आता हीच गाडी घेणार रॉयल एनफिल्डची. मला तर वाटलं होतं ग बुलेट फक्त ही एक दोन टाईपचीच असते, इथं लयच वेगवेगळ्या दिसायला शिटा खाली वरी.
नमस्कार मॅडम, मी कांबळे सतीश, आपलं स्वागत आहे प्रिशा मोटर्समध्ये.
नमस्कार. बरं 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 बरं, धन्यवाद. Thank you thank you.
कुठली पाहताय मॅडम गाडी?
काय अशी दानदनीत आवाज करणारी पाहिजे बुलेट, असं जगाला कळलं पाहिजे की बाबा मॅगी आली म्हणून.
अरे आहे ना गाडी आपल्याकडे, या क्लासिक क्लासिकमध्ये आहे का, तीनशे पन्नास सी सी सिंगल डिस्कवाली गाडी.
दाखवा. सिंगल नाही हो आपल्याला, सगळं डबल लागतंय, सिंगल लागत नाही.
सगळं डबल लागते. मग डबल आहे ना मॅडम आपल्याकडे. हो का, हे बघा डबलमध्ये आहे, बकेट सीट आहे याला.
काय असतंय पण ती?
हे डबल डिस्कमध्ये काय, याच्यात मॅकविल पण आपल्याला आले तर ट्यूबलेस टायर आले त्याच्यामध्ये, बकेट सीट आले तर आपण बसून बघा.
हां हां, फुटत नाही का मग टायर?
नाही टायर फुटत नाही.
चांगलं आहे मग.
हां, टायर कसं आहे, पंक्चर जर झाली ना तर पंक्चरच्या दुकानापर्यंत आरामशीर गाडी जाते आपली. हे अशा पद्धतीने आहे.
बरं बरं बरं,
बसून बघा ना मॅडम.
बसून बघते हो, घेणार आहोत आता, बसून बघायचं काय. अरे माझे पायच पोचणार की बर.
मॅडम स्टँडवर गाडी, स्टँडवर काढा ना बाहेर.
काढा की मग, ढगला मागून.
हो, थोडं उतरा.
अरे उतरून नको असं ढगला, माझं वजन कमीच आहे.
नाही उतरावं लागेल तुम्हाला.
अरे पैलवान दिसला की मामा तुम्ही.
<laughs> पहिलवान दिसायला तर काढावं लागेल. हां, आता बसा.
चालू करा बरं ह्याला.
करतो चालू.
अरे बाबू काय नाही मित्रांनो, हलकीच आहे, उचलली मला. असं गेलं की सगळे मला लागते बाबू मॅगीनं बुलेट खतरनाक घेतली आहे, माझ्यासारखी बुलेट नाही पाहिजे तर दुसऱ्याला कुणाला माहित आहे का.
नाही, दुसरा कलर भेटणार नाही, काळा कलर आहे, छान कलर आहे.
आणा बरं, चालू करू द्या.
बरं, घेऊन येतो चावी.
हां या घेऊन. ह्याची घेरं फिरं कसं राहते तर आता शिकणार आहो मित्रांनो. कसं असते आपली गाडी घेतल्याशिवाय माहीत नसते आपल्याला काय, आहे की नाही.
माझ्या मनात जर आलं ना अख्खं शोरूम घेऊ शकते मॅगी तुमच्या जीवावर फक्त. म्हणजे कसं तुम्ही व्हिडिओ बघायचे, व्ह्यूज येतात मला, पैसे येतात, मग मी गाड्याच गाड्या तुम्हाला बी एखादं देऊन टाकेन मी. माझं लय मोठं मन आहे मित्रांनो, हाय का नाही मामा? ह्यांचं बी मन लय मोठं ते दिसलं, आता ह्यांनी मला एक बुलेट घेऊन देणार आहेत तुमच्या संग व्हिडिओ केले म्हणून. मामा शॉकच झाले बा गपच.
जरा एक मिनिट, चावी.
अरे मामा हाचला चाव्या लावून ठेवावं का, सोपं पडलं असतं तुम्हाला. अरे तर किक कुठं आहे?
या गाडीला किक नाही आहे. पहिलं बी एस फोरमध्ये गाडीला किक होती, आता बी एस सिक्समध्ये गाडीला किक नाही ठेवला, किकलेस गाडी आहे.
आई किक तर पाहिजे हो मला, किकवालीच बुलेट पाहिजे. किक कसं म्हणजे माझ्या गाव वजनदार वाटलं पाहिजे माणूसाचं, असं जरा असं असं करताना लय भारी वाटते, पॉवरफुल.
नाही ना मॅडम, आता नाही ना, रॉयल रॉयल एनफिल्ड पुन्हा रॉयल एनफिल्डमध्ये आता किक नाहीच ना, कुठल्याच गाडीला नाही आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये. रॉयल एनफिल्डनं बी एस सिक्समध्ये किकच केलं.
काय मग आता शेल्फवाल्या गाड्या वापरायचं होय?
हा बटन स्टार्टच आहे ना, चालू करा ना बटन स्टार्ट, इथंच दिलेलं हातामध्ये.
हे बटनावाल्या काय गाड्या हो, हाय की नाही मित्रांनो?
हे बघा, चालू झालं.
जाते होय.
नाही, घेर पडल्यावर जाईल ना पुढे गाडी.
पुढे टाकायचं का मागे टाकायचं?
हो, पुढे आहे घेर पडलं तर एक पुढे आहे, चार पाठीमागे आहे.
पकडा बरं.
हा पकडतो ना आपण, गाडीची ट्रायल बी घेऊ, गाडी चालवून बघू बाहेर.
अरे इथे हो सर, मला भिवू नका एवढं, जरा जरा इथे मला. इन्शुरन्स पेन्शुरन्स आहे का नाही?
नाही, आता गाडीची पासिंग करावं लागेल ना, पासिंग करून गाडी द्यावं लागेल.
जाऊ द्या बाबा, घेते मागे उगं. हलकी आहे मित्रांनो गाडी, एवढं काय वजन नाही. अरे बाबो, आणि जास्त आवाज मारणार की हे बुलेट.
नाही, स्मूथ केले ना, बी एस सिक्स केले स्मूथ.
अरे माझ्या समोरून एक पोरग गेलत, लय छान माराल तो बुलेट घेऊन, आणि फटफट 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 करत गेले. आता मी बी जाणार होतो त्या घरासमोर असं फटफट फट वाजवत.
चालतंय.
पेट्रोल आहे का सगळ्या गाड्यावर?
हा पेट्रोल राहतो ना, एक दीड लिटर पेट्रोल लागतात गाडीला, एक दीड लिटर.
किती राहते? किती? दुसरी गाडी कोणती चांगली ह्याच्यापेक्षा अजून? ही का?
हां, हे डायपर ग्रे आहे, हे ब्लॅक कलर आहे टॉप मॉडेलमध्ये.
तुमच्याकडे कोणची बुलेट आहे?
माझ्याकडे हे स्टँडर्ड गाडी आहे, बुलेट तीनशे पन्नास काळ्या कलरची.
होय, कारण तुम्ही बुलेटवरच शोभता हो. अशा बारक्या गाडीवरती दबून जायची तुमच्या वजनानं.
हो, बुलेटच.
अरे वा गाडी
ह्याची बैठक चांगली आहे, हलकी आहे, लाईट वेट गाडी आहे थोडी जरा.
लाईट वेट नको आपल्याला, लाईट वेट नसते जमत मला. कशी अशी वजनदार गाडी पाहिजे.
वजनदार गाडी पाहिजे, वजनदार आहे गाडी.
हां, पोरी चालवतात का नाही?
हां, चालवतात ना मुली.
आजकाल पोरी ना लई रील करू करू फेमस होल्या आता हो. मी असं करू आणि एक पोरगी असं असं करत थांबते असं करून.
हो का, हे ही गाडी लय भारी दिसायली कलर ह्याचा. आणि हे इथं गोल का लावलंय?
हे ट्रिपल नेव्हिगेशन आहे, याच्यामध्ये आपलं मॅपिंग दिसते रस्ता वगैरे साठी.
चला मग तुम्हाला एक चक्कर मारते, माझ्या मागे बसा.
चला
कुण्या गाडीवर जाऊ?
बाहेर आहे ना, मिठीवर गाडी आहे, मिठीवर गाडी ट्राय करा.
मिट्टीवर फिट्टीवर नको. हो का, ही नाही तर तो का ती काळी.
हे मिठीवरच आहे, त्यालाच आपण मिठीवर म्हणतोय बाहेरच्या गाडीला पण.
अच्छा अच्छा, मिट्टीवर आहे वे. कोणची घेऊ मग मित्रांनो? मेघा मिट्टीवर मॅच होऊ लागली नाव बी. शर्ट बी विकताव का?
हम्म. हे जॅकेट्स आहेत, हे जॅकेट्स आहेत, हे फुल साईज आहे रॉयल, हो रॉयल एनफिल्डचं आहे.
कोणत्या ब्रँडचे आहेत? रॉयल एनफिल्डच्या ब्रँडचे आहेत कपडे. किती रुपयाला असते ग्लोव्ज?
हे बाराशे तीस रुपये.
अरेच महाग आहे हो सगळंच.
त्याची क्वालिटी पण आहे ना तशी.
जॅकेट बी द्या जरा,
जॅकेट पण
काढून द्या, घालून बघते म्हणजे कशी ते असते मी. ओळखून नाही यायचं हेल्मेट आहे का?
ओळखू यायचं नाही, हेल्मेट नाही आहे.
असं काळं फिळं राहत नाही का? फक्त पोरगी आहे का पोरगा आहे फक्त ते तेवढंच कळतंय. हां चला, कसं दिसायले मित्रांनो? वाटाय का जरा बुलेट चालवायच्या नाही का? चोर फिर दिसायली ती बी सांगा. त्या ब्लॅक
ओके,
हेल्मेट घालू वाटत नाही हो, पण आता बुलेट घेतल्यावर घालावं लागेल आहे का नाही?
सेफ्टीसाठी आहे पूर्ण.
बसा मग चला. सगळे घेर पुढे का?
एक खाली चार पाय,
पाठीमागे टाकायचं आहे का?
एक खाली चार पाय.
बसलो का?
हा हा राईट.
चलू. पाय टेकवा बरं, आवरणा झाला तुम्ही मला.
पाय.
ब्रेक फ्रेक हात लावा, उघडा.
हा
अरे मला येत नाही बरं गाडी काढाय.
येत आहे.
किती रुपयाची आहे मग गाडी?
हे दोन लाख साठ हजाराची गाडी आहे.
आणि आम्ही जर एक डझन गाड्या घेतलो तर
एक डझन घेतलं तर ग्रुप वाईज येईल ना गाडी आपण त्याच्यामध्ये.
मग काही कमी जास्त किती रुपये?
हो होतील ना, करता येईल ना त्याच्यामध्ये. आता ते ओनरला बोलून करता येईल तुम्हाला त्याच्यामध्ये.
पण होते का कमी?
हा होते, कमी करता येईल.
अहो मित्रांनो काही नाही हो, या एक डझन म्हणायचं घ्यायचं आहे म्हणून आपल्याला, आणि दोन तीन गाडी घेऊन टाकायचं काय त्यात. दोन तीन तर घेऊ शकतात माझे सबस्क्रायबर्स, होय बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आता ही आता आपल्या दो दोघांची चर्चा मालकाला कशाला सांगायची आहे?
नाही सांगावं लागेल ना मालकाला, बोलावं लागतं.
हा लयच लॉयल दिसायला हवा तुम्ही मालकाबद्दल, म्हणजे लकी आहे त्यांचे मालक.
भारी आहे बरं का गाडी, हीच फिक्स करायची मला आता.
मेघा, आवरेजचा पण विचार की.
ए ॲव्हरेजचं कोण विचारतं इथं? थार घेतल्यावर आपण बघ बघताव का त्याचं ॲव्हरेज मायलेज किती आहे ते काय बी का?
नाही, तरी पण तरी पण ॲव्हरेज आहे कंपनीचं, छत्तीस ॲव्हरेज आहे कंपनीचं आणि तीस बत्तीस मिळते तुम्हाला गाडीचं.
बर
टाईम टाईम सर्व्हिसिंग करा, एक हाती गाडी वापरा, ॲव्हरेज चांगलं मिळते गाडीला.
बर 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 तसं काय नाही हो माझं. आता बुलेट घेतल्यावर कशाला पेट्रोलची चिंता करायची आहे? पेट्रोल पंपवालाच माझा भाऊ बनवून टाकते मी त्याला, संपला विषय. हां आपल्याला फक्त बघा ही हीच गाडी पाहिजे बघ अशी.
आता हे काळ्या कलरची ना फायरबॉल?
हां हीच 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 हीच, दुसरी कुठलीच नको. हो का ही गाडी.
बरं, ठीक आहे.
इथं काय नाव येते का करता मेगा फिगा?
नाही ना, त्याला आपण टाकीवर येते ना, हे करता येतं या ठिकाणी. एक स्टिकर नावाचं येते या ठिकाणी येते, megha pawar म्हणून करता येते. आपण आता ह्या गाडीला काय काय बसवायचं ते सांगतो मी. हे एक ॲक्सेसरीज आहेत जे सेफ्टीसाठी आहेत. हे आपण
नाही ना आपल्याला काहीच नको, फक्त ते ते तेवढंच द्या तुम्ही.
नाही, पण सेफ्टीसाठी सांगतो ना. एक समगाड आहे खालचं, इंजन इंजन गार्ड आहे सपोज खालचं, आणि एक त्याला एक लेग गार्ड येतं आहे. लेग गार्ड आपण तीन याचं बसवतो सेफ्टीसाठी, म्हणजे गाडी पडली तर आपल्या टाकीला मार लागत नाही आणि पायाला मार लागत नाही. हे हे समजलं असेल, गार्ड लेग गार्ड आहे.
कुठं काय असते ती? हां हां हां
आणि खालचा जो पत्रा आहे म्हणजे त्याला समगाड म्हणतो आपण त्याला, तो इंजन प्रोटेक्टेड आहे त्याला, म्हणजे चेंबर वगैरे मार लागत नाही, गतिरोधक आलं ते आलं लागत नाही त्याला.
हां हां बरं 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 चालतं हो.
ठीक आहे,
द्या मग आता ही बी.
चालतं. आधार कार्ड आपलं बघू.
हो का घ्या हो का आधार कार्ड सगळंच आणलो मी, पैसे बी आणलो आणि गाडी बुक करून टाका माझी.
बरं, चालेल.
हो करून टाका माझी गाडी बुक. बस बस, हॅपी बर्थडे.